ही देवस्थान ज्या वेळेला इथं स्थापन झालं त्यावेळेला इंग्रज सरकार होतं आणि इंग्रज सरकारने देवस्थान म्हणून इथे एक साठ एकर जागा देवस्थानची गृहीत धरून ती सातबारा तयार केला. पण तयार केल्यानंतर साठ एकरामधनं सहा एकर देवाचं बन म्हणून देवासाठी वागण्यासाठी नेहमी बन यात्रा भरण्यासाठी अशी सहा एकर जागा गट नंबर एक म्हणून त्याला दिलं नाव आणि सहा एकर जागाचं क्षेत्र मंदिराच्या आसपास शिल्लक ठेवलं आणि बाकीची जमीन सेवा करणाऱ्या लोकांना वहिवटीसाठी पिकवून खाण्यासाठी दिली. असं हे टोटल देवाचंच साठ एकर आहे. साठ मधनं सहा एकराचं बन म्हणून आहे देवाचं. चार बुडकं, चार कोळीकरांचं चार बुडकं आहे, तर चार भावकीचा एक एक महिन्याची सेवा करण्याची संधी प्रत्येकाला असते आणि ती सेवेकरी म्हणून दोन माणसं कायमची मंदिरात राहतात आणि यांना सर्व देवाची दिवाबत्ती, पाणी घालणं, स्वच्छता राखणं हे सर्व करतात आणि आलेल्या भक्त मंडळीची बी सेवा त्या त्याच्या दिवसात त्याच्या पाळीत आल्यानंतर ती करतात.